श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, पुढील 10 मिनिटे तू जर मला दिलीस तर तुझे जीवन परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. हा माझा दिव्य संदेश तुझ्यापर्यंत आला आहे, तेव्हा या संदेशाला टाळून पुढे जाऊ नकोस. जर तू हा शेवटपर्यंत ऐकलास तर भाग्य तुला साथ देईल. तुझ्या कार्यातले अडथळे निघून जाण्यास तुला मदत होईल. जे काही संघर्ष तुम्ही तुमच्या आयुष्यात, जीवनात पूर्वी पाहिले आहेत ते कमी होताना तुम्हाला अनुभव येईल, कारण हे दिव्य संदेश त्यांच्यापर्यंतच येतात ज्यांची माझ्यावर नितांत श्रद्धा आहे, जे भक्तिभावाने माझे स्मरण करतात, माझे नामस्मरण करतात. जेव्हा तुम्ही माझे नामस्मरण करता तेव्हा तेव्हा मी दिव्य रूपात कुठल्या ना कुठल्या स्वरूपात तुमच्या समोर येतो. तसेच आताही काही झाले आहे, तू माझी आठवण केली आहे म्हणून माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यासमोर या संदेशाच्या रूपात आलो आहे. तुझी चिंता काही काळातच नष्ट होईल. मी आज तुझ्या चिंतेला नष्ट करण्यासाठी आणि त्या तुझ्या दुःखाला नष्ट करण्यासाठी इथे उपस्थित आहे. तू जर यावेळेस हा संदेश ऐकत आहेस तर लक्षात घे, इथून पुढे 48 तासात तुम्हाला माझे दर्शन होणार आहे. ते दिव्य दर्शन प्राप्त करण्यासाठी तुला अधिक काही करावे लागणार नाही. तू फक्त माझे स्मरण कर आणि नाम जप सुरू ठेव. जेव्हा माझे दिव्य दर्शन तुला होईल तेव्हा तुझ्या आयुष्यातून ते सर्व काही संकट, ते सर्व काही दुःख संपून तुझ्या आयुष्यात तो आनंद, ती प्रगती, ते उत्साहाचे क्षण तू अनुभव करशील. माझ्या प्रिय मुला, तुम्ही या 48 तासात माझे दिव्य दर्शन करणार आहात, तेव्हा सज्ज राहा. मी तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला ते देणार आहे. कुणाला ते हवे आहे त्यांनी मी दर्शनासाठी सज्ज आहे अशी कमेंट करा. जे कोणी स्वामींचे प्रिय बाळ हा स्वामींचा दिव्य संदेश पूर्ण श्रद्धेने ऐकतील त्यांना नक्कीच स्वामी दर्शन देतील. देवांची अफाट लीला आणि अनंत लीला ज्यांना कुणाला अनुभव करायची असेल त्यांनी देवावर संपूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवणे तितकीच आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही देवाचे स्मरण करता, देवाजवळ येण्याचा प्रयत्न करता, तेव्हा देवही तुमच्या मार्गातले अनेक अडथळे दूर करून तुम्हाला तो मार्ग सोपा आणि सुखकर करून देतात. तुमच्या आयुष्यात जर तुम्ही स्वामी सेवा करण्याचे ठरवले तर तुम्हाला त्यापासून कोणीही अडवू शकत नाही. ती सेवा करण्यापासून तुम्हाला कुठलीही शक्ती अडवणार नाही, कारण देव पाहतात ती तुमची शुद्ध इच्छा, तुमचे शुद्ध अंतःकरण. ज्याच्या कुणाच्या मनात स्वामींना दर्शन करायची इच्छा आहे त्यांनी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहा. तुमचे हात पवित्र कार्य करतील, त्याचा तुम्ही लवकरच अनुभव कराल. जेव्हा तुम्हाला कुठूनच काही मार्ग दिसत नाही, खूप काही हरवल्यासारखे वाटते, खूप काही रडावेसे वाटते, तेव्हा त्या क्षणाला श्री स्वामी समर्थ नामाचा मनातल्या मनात अधिकाधिक जप करा. तुमचे मन काही वेळातच तुम्ही प्रसन्नतेकडे जाताना पाहाल. तुमच्या मनातले ते नकारात्मक विचार संपुष्टात येऊन चांगले विचार येणे सुरू होतील. तुमच्यासाठी तुम्हाला त्या सर्व दिशा उघड्या दिसतील जिथे तुमचे कार्य होताना तुम्ही पाहाल. देव तुमच्यासाठी असे द्वार उघडतील जिथे तुम्ही प्रवेश करताच तुमच्या सर्व काही बाधा संपून तुम्हाला सुखाचे क्षण प्राप्त होतील. जे कोणी स्वामींना खूप काही मनापासून भजू इच्छितात, देवाची सेवा करू इच्छितात, त्यांच्यापर्यंत हा संदेश नक्कीच जाईल आणि ते या संदेशाला संपूर्ण ऐकतील. देवाचे मार्गदर्शन दिव्य आहे, देवाचे तेज अफाट आहे, देवाची ऊर्जा तुम्ही सतत प्राप्त करत आहात. या क्षणाला देखील जो कोणी स्वामींचा हा दिव्य संदेश ऐकत आहेत त्यांना ती ऊर्जा ती दिव्य सकारात्मक ऊर्जा त्यांच्याकडे येताना दिसेल. त्यांचे विचार खूप काही शुद्ध होतील. त्यांच्या मनातून त्या नकारात्मक भावना, नकारात्मक विचार या क्षणाला नष्ट होतील. जे कोणी स्वामीप्रिय बाळ स्वामीच्या सेवेत आहेत ते खरोखरच भाग्यवंत आहेत. त्यांच्या कित्येक जन्माचे पुण्य उदयाला आले असेल की ते स्वामीच्या सेवेत आहेत. तुम्ही हा पवित्र संदेश ऐकत आहात. देवाने दिलेला पवित्र संदेश जिथे जिथे ऐकल्या जाईल ती जागा तुमचे मन पवित्र होईल. अंतःकरणातून श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष करा. नामजप सतत सुरू ठेवा. तुमची आध्यात्मिक प्रगती होण्यास इथून पुढे सुरुवात होत आहे. जो कोणी या आध्यात्मिक मार्गावर चालण्यासाठी तयार आहे, देव त्याला त्याकडे बोलावू इच्छितात. त्याला आशीर्वादासह खूप काही चमत्कार देऊ इच्छितात. तुम्हीही ते स्वीकारण्यासाठी सज्ज राहावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर अनंत प्रेम करतो. ही सृष्टी निर्माण करताना मी तुला बनवले आहे, तेव्हा तू माझा प्रिय बाळ आहेस. तुझ्यावर मी आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो. तू जर ते स्वीकारण्यासाठी सज्ज असशील तर होय स्वामी, मी ते स्वीकार करतो असे टाईप कर. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुमचे आरोग्य सुधारेन. तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्याचे निराकरण करण्याचे उत्तर देईल. बाळा, तू निश्चिंत राहा. तुझ्या सर्व काही चिंता माझ्या चरणावर सोपवून जो कोणी बाळ निश्चिंत राहील त्याला माझे आशीर्वाद आणि चमत्कार प्राप्त होऊन तो ते सुख प्राप्त करेल, तो आनंद प्राप्त करेल. ज्यासाठी तू इतके प्रयत्न करत आहेस, इतके दिवस झाले माझ्याकडे ती प्रार्थना करत आहेस, त्या प्रार्थनेचे उत्तर मी तुला होकारार्थी देत आहे. इथून पुढे तुझे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण होणार आहे. जे कोणी माझ्याकडे त्या प्रेमासाठी प्रार्थना करत आहे त्याला ते प्रेम दिल्या जाईल, त्याला त्याच्या वाट्याचे ते सर्व काही मिळेल. कारण त्याच्याकडून कोणीतरी ते हेरवण्याचा प्रयत्न केला आहे, पण तो विफल ठरला आहे आणि आता त्याला त्याच्या सर्व काही कर्माचे फळ दुप्पट करून देण्यात येणार आहे.
त्यात त्याच्यासाठी ते प्रेमाचे आशीर्वाद देखील मी पाठवत आहे. त्याच्यापासून जे ते नाते आजपर्यंत दूर होते ते नाते त्याला प्रेमासहित प्राप्त होईल. तुमच्यात आता ते सुसंवाद तुम्ही अनुभव करणार आहात. तुम्ही आर्थिक संपन्न होणार आहात. काळजी करू नका, कारण सर्व काही देव तुमच्यासाठी करायला इथे उपस्थित आहे. तुम्ही तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा माझ्यासमोर प्रगट करा. मी त्यातील जी तुमच्यासाठी बहुमूल्य असेल आणि सर्वात आधी ती मी पूर्ण करेल. देव म्हणतात, बाळा, मी तुझे आरोग्य सुधारील, तुझ्या जीवनातील क्लेश दूर करीन, तुझे नाते संबंध जोपासीन. माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव आणि कार्य कर. तुला ते सर्व काही आशीर्वाद देण्यात येतील. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, माझ्या संदेशावर आणि माझ्या वचनावर जो कोणी विश्वास ठेवेल त्याला अमर्याद संपत्ती, अमर्यादित आशीर्वाद आणि उत्तम आरोग्याची प्राप्ती होईल. सुखी रहा बाळा, तुझे कल्याण होईल. ज्यांनी कुणी स्वामीप्रिय बाळांनी हा संदेश मनापासून ऐकला आहे, देवांचे आशीर्वाद स्वीकार केले आहेत, त्यांच्या घरी सुख, समृद्धी, आनंदाचा निवास राहील. सतत परमेश्वर त्यांच्यावर कृपा करतील. स्वामी माऊली त्यांच्यावर नेहमीच आशीर्वाद देतील, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.